nagpurात विठ्ठल कीर्तन वारकरी हरिनाम संकीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील झिंगाबाई टाकळी संकुलातील गीतानगर येथील श्री विठ्ठल रुक्माई मंदिरात विठ्ठल श्रीराम कथाचं आयोजन करण्यात आलंय. या धार्मिक कार्यक्रमाचं हे अडतीसावं वर्ष आहे. वारकरी हरिनाम संकीर्तन सप्ताहात रामकथेसोबतच maharashtraतील नामवंत संतांच्या कीर्तनाचंही आयोजन करण्यात आलंय. या धार्मिक कार्यक्रमात स्थानिक नागरिक उत्साहानं सहभागी होत आहे.
हा सप्ताह आम्ही मागच्या अडतीस वर्षा सतत चालू आहे, फक्त कोरोनाचं एक वर्ष काळ सोडून. आणि हे कार्यक्रम सकाळी साडेपाच वाजता सकाळी काकडा आरती म्हणून सुरू करतात. काकडा आरतीनंतर आमच्याकडे इथे यावर्षी रामकथा, दरवर्षी आम्ही अलग अलग प्रकारचे कार्यक्रम ठेवण्यात येते. कथा म्हणे कधी रामायण कथा असते, कधी महाभारत असते, कधी शिवपुराण असते. यावर्षी आम्ही रामकथा ठेवलेली आहे. या रामकथामध्ये सकाळी दोन का सेशनमध्ये हे कार्यक्रम सुरू ठेवतो आम्ही. एक सकाळचा सेशन असते आणि एक दुपारचं सेशन असते. त्यानंतर आम्ही हरिपाठ आमच्याकडे असते. हरिपाठ आमच्याकडे जे लहान मुलापासून मोहल्ला म इतर समाज, इतर पुष्कळ लोक हरिपाठमध्ये जे भाग घेतात ते पाहण्यालायक असतात. आणि त्याच्यानंतर विविध प्रकारचे जे आम्ही मानवाहिक हरिभक्त परायण महाराज लोकांना बोलवतो, त्या महाराजांचं आमच्याकडे इथं सा रात्री कीर्तन असते.